आम्ही रत्नागिरीक जावक निघालो होतो. दिव्यावरसून आम्ही ट्रेन पकडलो आणि रत्नागिरीक येवक निघालो. पण त्या दिवा गाडयेत इतकी गर्दी होती की आमकां भोके ह्या स्टेशनार उतराचा लागला. पण थंय उतरान आम्ही खूप मोठी चूक केलो, कारण त्यानंतर आमच्यासोबत जो काय प्रकार घडलो त्या प्रकारान आम्ही पूर्ण चक्रावूनच गेलो. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज आपण आपल्याच एक सबस्क्रायबर समृता, ज्यांनी ह्या आधीसुद्धा आपल्यासाठी एक भयंकर अनुभव पाठवल्याने त्यांनीच परत एक अनुभव आपल्याक पाठवलेलो असा. तुमच्याकडे सुद्धा असे काही अनुभव असतील तर ते तुम्ही माका या व्हॉट्सअप नंबरवर नक्की पाठवा. आणि अजूनही तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या सत्य अनुभवाकडे. माझं नाव समृता. आज मी तुमका जो अनुभव सांगणार आसाय तो मी स्वतः अनुभवलय. एकदा मी, माझी आई, पप्पा, माझो मोठो भाऊ आणि माझो एक मामे भाऊ अशा आम्ही सगळ्या जणांनी ह्यो भयंकर अनुभव घेतलो होतो. तर झाला असा, तेव्हा उन्हाळ्याचे दिवस चालू होते आणि माझो मामे भाऊ सुट्टीत आमच्याकडे राहावाक गेलो होतो. तेव्हा आम्ही मुंबईत राहायचो. तो थोडे दिवस आमच्याकडे राहिलो आणि मग आम्ही सगळ्या जणांनीच मेच्या सुट्टीत गावाकडे जायचं ठरवलं, कारण तेव्हा आमच्या शाळेंकाव सुट्टे पडायचे आणि माझ्या पप्पांकाव सुट्टी असायची. त्यामुळे आम्ही मेच्या सुट्टीत सगळेजण गावाकडे जायचो. त्यामुळे आम्ही मग म्हटलं की आता उन्हाळ्याची सुट्टी पडली तर गावाकडे राहावाक जाऊया. त्यावेळी नवीनच kokan railway सुरू झाली होती. त्यावेळेचोच ह्यो साधारण अनुभव असा. आमकां तेव्हा रत्नागिरीक जावचो होता आनी तेव्हा सकाळी दिव्यावरसून ट्रेन सुटायची. दिवा गाडी तर तुमकां म्हायती आसा, सगळे स्टॉप करत जाता. तर त्यावेळी आमी त्या गाडयेन रत्नागिरीचे तिकेटी काडलो आनी सकाळी दिव्यावरसून ती railway पकडलो. नवीनच railway सुरू असली तरी मरणाची गर्दी होती आनी उन्हाळ्याचे सुट्टे पडले होते, त्यामुळे बरेचसे मुंबईकर गावाकडे जाऊक निघाले होते. आमकां कशी बशी बसाक जागा मिळाली आनी अखेरीस आमची ती गाडी थंयसून सुटली. पण पुढे पुढे गाडयेक मरणाची गर्दी वाडाक लागली. रत्नागिरीत आमकां खरा तर उतराचो होता, पण गाडीत इतकी गर्दी होती की आमकां नाईलाजान भोके ह्या स्टेशनवर उतराचा लागला. आम्ही कसा बसा त्या गर्दीसून वाट काढत भोके ह्या स्टेशनवर उतरलो. रेल्वेसून उतरल्यावर थोडं आमच्या जीवात जीव इलो, नाहीतर पूर्णपणे आतमध्ये घुसमटाकच झाला होता. पण आता विषय असो होतो, आम्ही स्टेशनवर तर उतरलो, पण पुढे करायचं काय ह्या मात्र सुचत नाही होता, कारण ह्या आधी आम्ही या स्टेशनवर कधीच उतराक नाही होतो. पण त्या गर्दीपायी आमकां थंयच उतराचा लागला.
पण आमका आता थंयसून आमचा रत्नागिरीचा गाव गाठूचा होता. पण बाहेरच्या मुख्य रस्त्यावर बस वगैरे गावात असं माझ्या पप्पांका वाटत होता, म्हणून आम्ही आपलं सामान घेतलं आणि त्या स्टेशनवरसून बाहेर पडाक लागलो. तेव्हाच्या काळी स्टेशनवर येऊक चांगले रस्ते वगैरे नाही होते, कारण नुकताच त्या स्टेशन बनला होता आणि त्या एकदम डोंगरी भागावरचं स्टेशन असल्यामुळे बाहेर नेमका जायचा कसा, बाहेरची वाट खंयची याची आमका कांयच कल्पना नाही होती. पण जी खंयची वाट गावात त्या वाटेन आपले आम्ही चलाक लागलो. साधारण तेव्हा दुपारचे दोन वाजत इले होते. आम्ही स्टेशनच्या बाहेर पडलो तेव्हा आमका बाजूक एक पायवाट दिसाक लागली आणि तेव्हा रिक्षा वगैरे कायच नसायचे आणि खंयचो माणूस नाय जेका विचारू गावात की नेमकी वाट जाता खंय. पण तिथं एकच वाट असल्यामुळे पप्पा आपले म्हणाले की ह्याच वाटेन आपण जाऊया, कारण ती एकदम मळलेली वाट होती. ये जा करूसाठी लोका कदाचित ह्याच वाटेचो वापर करत असतील असो काहीसो विचार करून पप्पा त्या वाटेन पुढे चलाक लागले. पण तो सगळो डोंगरी भाग असल्यामुळे नेमकी ती वाट जाता खंय ता काय कळत नाही होता. आजूबाजूक मोठमोठी झाडा, कांयच लांबचा दिसनाय, तरीसुद्धा आम्ही त्या वाटेन चलाक लागलो. पण चलाच्या आधी आम्ही एक चूक केलो, ती म्हणजे आमच्याकडे पाच लिटरची पाण्याची बॉटल होती आणि ती आम्ही मुंबईवरसूनच आणलेलो, कारण तेव्हा railway त पाणी विकणारे फेरीवाले जास्त नसायचे, त्यामुळे वाटेत गावात न गावात म्हणून आईन पाच लिटरची एक बॉटल घेतल्या नव्हती आणि वाटेत काय आम्ही जास्त पाणी पिऊक नाय. पण थंयसून आता चलाचा होता, त्यामुळे तर आता वजा परत कोण उचलीत, म्हणून त्या बाटलीत जेवढा पाणी होता त्या सगळा आम्ही ओतून टाकलो आणि आपली ती रिकामी बॉटल घेवन थंयसून चलाक लागलो. आमकां कारण तेव्हा माहितीच नाही होता की फुडें जावन आमच्यासोबत नेमको काय प्रकार घडणार होतो. आमकां आपल्या वाटलेला की चलत चलत फुडें गेल्यार एक मुख्य रस्तो गावात आनी थंयसून एखादी गाडी वगैरे धरून आमी आमच्या गावाकडे जाव असोच काहीसो विचार आमच्या डोक्यात चालू होतो. आनी असो विचार करता करता आमी आपले त्या रस्त्यान फुडें फुडें जावंक लागलो. फुडें गेल्यानंतर वाटेत आमकां परडी गावाक लागली. काजूची मोठी बाग होती आनी तेच्यासूनच आमची ती पायवाट जायत होती. ता सगळा बघून आई आपली म्हणता, अरे आपली ही वाट बरोबर हा ना, ही डोंगरार खंय जाता आनी ही लोकांची तर परडी आसत. तेवढ्यात आमचं लक्ष आजूबाजूच्या झाडांवर गेलो. काजूची मोठमोठी झाडां आनी तेका बोंडू वगैरे लागले होते. असे रसरशीत बोंडू बघून आमकां काय रावलात नाय. आईन पटकन एक दोन बोंडू काडल्यान आनी ते कापून आमकां सगळ्यांका देवक लागले, कारण भर दुपारची वेळ, आजूबाजूक कोण लोकां नाय होती. त्यामुळे आईन आपले ते बोंडू खाऊक घेतल्यान आम्ही सुद्धा ते बोंडू खाऊक लागलो. बघता बघता आम्ही एक दोन बोंडू खालो आनी ता सगळा खावन आम्ही पुढे जावंक लागलो. बोंडू खाल्यावर तहान तर अजूनच लागता, पण तेव्हा काय आमकां एवढा समजला नाय. आमकां वाटलं की पुढे जावन दुकानां वगैरे गावतील, म्हणून आम्ही एवढो काय विचार करूक नाय. थंयसून पुढे गेल्यानंतर आमकां वाटेत एक मोठा पिंपळाचा झाड गावला आणि थंयसून ती वाट एका भलत्याच ठिकाणी जावंक लागली. म्हणजे डोंगरावसून खाली उतराक हवा होता, पण ती वाट अजूनच एका घनदाट झाडीच्या दिशेन जायत होती. त्या वाटेकडे बघून तर वाटतच नाही होता की ही वाट एखाद्या मुख्य रस्त्याकडे जायत असत. पहिल्यापासूनच आमच्या डोक्यात शंका इली होती की कदाचित ती वाट चुकली हा. पण जेव्हा आमका त्या पिंपळाचा झाड गावला आणि समोरची आम्ही ती वाट बघितलं तेव्हा तर आमका खात्री पटली की ही वाट चुकलीच, आपल्या खंयसून मागेच जावचा लागतला. म्हणून मग आईन म्हटल्यान की चला बस झाला, ही वाट चुकली आपली, अजून पुढे जाऊन काय फायदो नाही, आपण हयसून मागे जाऊया. म्हणून मग आम्ही त्या पिंपळाकडसून सरळ मागे वळालो आणि परत मागे येऊक लागलो. जवळजवळ दहा एक मिनटं परत मागे इल्यानंतर आमका समोर जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून आमच्या तर पायाखालची जमीनच सराकली. मागे वळान आम्ही दहा मिनटात चल्लो तेव्हा आमका वाटेत परत तसाच पिंपळाचं झाड गावला जसा आमका पहिल्या वेळेक गावला होता. पण असा होणार तर शक्यच नाही. आई म्हणाली, अरे ह्या पिंपळाच्या झाडाकडे परत कसे काय इलाव? मगाशी तर आपण हयसून मागे फिरलेलो, मग ह्या झाड परत कसं लागला? तेव्हा आमका कळालाच नाही. बरं आम्ही रस्तो वगैरे काय बदलूक नाही होतो, त्याच रस्त्यान तर आम्ही मागे फिरलेलो, मग असं कसं झाला? मग परत आम्ही थंयसून पुढे जावंक लागलो. आमका वाटलं की ह्या कदाचित दुसरा झाड असत असा बोलान आम्ही आपले थंयसून पुढे गेलो. पण पाच दहा मिनटां पुढे चलल्यानंतर परत आमका समोर ताच पिंपळाचं झाड दिसाक लागला. तिसऱ्या वेळेक जेव्हा आम्ही त्या पिंपळाच्या झाडाक बघितलं तेव्हा आमका कळान चुकला की आम्ही फिरान फिरान त्याच ठिकाणी येतो, पण ह्यो असो कसो काय प्रकार घडता तर आमका कळत नाही होता. आम्ही रस्तोच चुकतो की अजून काय होता ह्याच कळा नाय. जवळजवळ तीन वाजान गेले होते. गेलो एक तासभर आम्ही त्याच वाटेर फिरावतो आणि फिरान फिरान सारखे त्या पिंपळाच्याच झाडाकडे येत होतो. तिसऱ्यांदा झाल्यानंतर आम्ही थंयसून मागे फिरलो. ह्या वेळेक पुढे जावंक नाय, पण मागे जरी फिरला तरी पाच दहा मिनटान आमकां परत चौथ्यांदा पिंपळाचं झाड गावला. म्हणजे पुढे गेला तरी पिंपळाचं झाड गावायचं आणि मागे फिरला तरी पिंपळाचंच झाड गावायचं. म्हणजे फिरान फिरान आम्ही त्या पिंपळाच्याच झाडाकडे येत होतो. चार पाच वेळा जेव्हा त्या पिंपळाचं झाड गावलं तेव्हा मात्र आई पप्पा समजले की आम्ही एखाद्या चकव्यात अडकलो. ह्यो चकव्याचोच प्रकार हा, नाहीतर असं होणं शक्यच नाही. आई पप्पा गावचे असल्यामुळे त्यांका ह्यो सगळो प्रकार चांगलो माहिती होतो, पण भर दुपारी असो chakva लागात असो काय त्यांनी स्वप्नात सुद्धा विचार करूक नाय. पण आता चकव्यात तर अडकलेलो ह्या तर त्यांका कळाला होता. बरा तो परिसर नवीन होतो आणि पूर्ण घनदाट झाडी, लोकांची परडी आणि आजूबाजू कोण दिसत नाही होता जेंका विचारूक गावात की नेमकी वाटी जाता खंय आणि कशें आमी हांगा भायर पडा. आमी चांगले त्या चकव्यात अडकलो होतो.
बघता बघता दीड तास उलटान गेलो. आम्ही त्याच डोंगरार फिरत होतो आणि फिरान फिरान एकाच ठिकाणी येत होतो. शेवटी मग आईन आमच्या देवीक म्हणजे श्री महालक्ष्मी देवीक गाराणा घातल्यान. आई देवीची खूप मोठी भक्त होती. देवीक ती म्हणाले की आमका या संकटासून बाहेर काढ, आम्ही अडकलो. आईन देवीक थंयसूनच नमस्कार केल्यान आणि देवीक सगळा सांगितल्यान आणि खरोखरच एक चमत्कार आमच्यासोबत झालो. थंयसून आम्ही पुढे गेल्यावर आमकां तसाच पिंपळाचं झाड गावला. सहाव्यांदा काय सातव्यांदा त्या झाड गावला होता, पण ह्या वेळेक मात्र त्या पिंपळाच्या झाडाक लागान एक चिरेबंदी कुंपण होता. म्हणजे मगातपासून आम्ही पाच सहा वेळा त्या पिंपळाच्या झाडाकडे इलो, पण त्या कंपाऊंड काय कधी आमच्या नजरेच पडाक नाय. मग ह्या वेळेक ता कसा काय दिसला ह्या काय आमकां माहिती नाय. पण त्या चिऱ्याचा कंपाऊंड बघून आमच्या सगळ्यांचा जीवात जीव इलो. आम्ही पटकन त्याच्या आतमध्ये वाकान बघितलं तर थंय काजूची बाग होती आणि त्या बागेत चार बायका रान काढत होते. त्या बायकांका बघून आमच्या सगळ्यांचा असं झाला की आई शपथ, कोणतरी असा हय. म्हणजे मगातपासून आमकां थंय कोण एक दिसाक नाय. परडी बिरडी होती पण असा गडग्याचा कुंपण वगैरे खंयच गावला नाय. अचानक ता खंयसून इला आणि ताच पिंपळाचं झाड बीड सगळा ताच होता, पण त्या कंपाऊंड मात्र अचानक आमकां दिसला आणि त्या कंपाऊंडात चार बायका रान काढत होते. त्या बायकांका बघून आई पटकन आतमध्ये गेली आणि त्यांका आवाज देऊक लागली. तसे ते बायका पटकन आमच्याकडे बघूक लागले. मग आम्ही त्यांच्याकडे गेलो. आई म्हणाले की असं असं प्रकार झालो, आमका कळत नाही की खंय जावचा. तेव्हा ते बायका म्हणाले की ह्योच रस्तो असा, हयसून जरा पुढे गेलास की मुख्य रस्तो लागतलो आणि थंयसून तुमकां एस टी वगैरे गावात. त्या बायकांनी एवढ्या साध्या पद्धतीत सांगितल्यानी की जणू एकदम सोपीच वाट असा. वाट तर एकदम सोपी होती, पण तरीसुद्धा आम्ही त्या पिंपळाच्या झाडाकडे कसे भरकटत राहिलो ता अजूनपर्यंत आमका समजला नाय. ह्यो चकवो ह्यो असो असता, माणसाक सारको सारको एकाच ठिकाणी फिरून फिरून आणता. रस्तो तर एकदम सरळ होतो, पण तरी देखील आम्ही त्या चकव्यात सापडलो. पण आमका फिरान फिरान इतका दमाक झाला होता की आमच्या सगळ्यांचे घशेच कोरडे पडलेले. पाण्यासाठी आमचा जीव तडपडत होतो. म्हणून आईन त्या बायकांकाच विचारल्यान की जरा पाणी वगैरे पिऊक गावात काय. तेव्हा ती बायका म्हणाले चला तुमका दाखवतो. त्यांच्यात त्या परड्यात एक बावडी होती. त्या बावड्यार त्यांनी आमका नेल्यानी आणि ताजा बावड्याचं पाणी काढून आमका पिऊक दिल्यानी. थंडगार पाणी होता. मगातपासून दीड दोन तास उन्हात फिरान फिरान आमची अवस्था खूपच वाईट झाली होती. पण त्या पाणी पिल्यानंतर थोडा आमका बरा वाटला. बरा कोणाकडेच पाणी नाही होता आणि होता तर आम्ही वतून टाकलं. पण असो काय पुढे प्रकार घडणार होतो या तेव्हा आमका माहिती नाही होता. पण श्री महालक्ष्मी देवीन आमका मात्र त्या चकव्यासून बाहेर काढल्यान आणि सुखरूप ह्या बायकांपर्यंत आमका आणून पोचवल्यान. त्या बायकांनी पाणी वगैरे आमका दिल्यानी, त्या पाणी आम्ही पियालो आणि त्या बायकांनी सांगितल्याप्रमाणे त्या पिंपळाच्या झाडाकडसून सरळ पुढे गेलो. जेमतेम दोन तीन मिनिटाचाच अंतर होता आणि पुढे गेल्यानंतर आमका मुख्य रस्तो गावलो.
म्हणजे एवढासा अंतर कापूचा होता तरीसुद्धा आम्ही जवळजवळ दोन तास त्याच वाटेर गरागरा फिरत होतो. पण ह्यो नक्कीच काहीतरी भुताटकेचो प्रकार होतो, नाहीतर असं होणं तर शक्यच नाही. त्या दुपारच्या वेळेक मात्र ह्यो जबरदस्त अनुभव आम्ही पाच जणांनी थंय घेतलेलो. पण देवीच्या कृपेन आम्ही मुख्य रस्त्यावर इलो आणि थंयसून आमकां एक बस गावली आणि मग कशे बशे करून आम्ही सुखरूप आमच्या गावाकडे येवन पोचलो. पण त्यावेळी जर ते बायका वगैरे गावले नसते तर मात्र आम्ही काय केलं असतं ह्याचो अजूनसुद्धा विचार करून भीती वाटतं. त्या चकव्यात आम्ही तसेच अडकान रावले असतो की अजून काय झालं असतं ह्याचो विचारसुद्धा आमकां करवत नाही. पण दुपारच्या वेळेक सुद्धा चकवे लागतात, ठिकाणं एकदम साधीच असतात, पण त्या ठिकाणी कधी काय घडात तर सांगाक येत नाही. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो समृता यांनी त्यांचो पाठवलेलो एक सत्य अनुभव जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमच्याकडे सुद्धा असले अनुभव असतील तर ते तुम्ही म्हाका व्हॉट्सअप नंबरवर नक्की पाठवू शकतास. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ही व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते सुद्धा गोष्टी ऐकतील. आणि अजूनही तुमका आपली malvani टी शर्टां मागवची असतील तर या वेबसाईटवर किंवा या व्हॉट्सॲप नंबरवर माका नक्की मेसेज करा. वीस तारखेपर्यंत आपलो सेल असा. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडे दहा वाजता.